मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. फडणवीस मला सलाईनच्या माध्यमातून विष देण्याचा प्रयत्न करत आहेत, असा दावा जरांगे यांनी केला होता. जरांगेंच्या या आरोपानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. फडणवीसांनी मात्र हे आरोप फेटाळले होते. त्यानंतर आता जरांगे यांनी फडणवीसांवर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून फडणवीस मला मारू पाहतायत, असं जरांगे म्हणालेत. ते प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. देवेंद्र फडणवीस यांनी माझ्या विरोधात आणखी एक डाव रचला आहे. फडणवीस हे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून माझ्यावर हल्ला घडवण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा कोणता कार्यकर्ता माझ्यावर हल्ला करायला येतो तेच बघतो मी, असे म्हणून मी बाहेर पडलो आहे, असं जरांगे म्हणाले. फडणवीस चुकीच्या माणसाच्या मागे लागले आहेत. मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण स्वीकारावे म्हणून मला त्रास दिला जातोय, असा दावा त्यांनी केला. हा प्रयोग त्यांना बहुतेक छत्रपती संभाजीनगरातच करायचा होता. महिलांचा आदर केला पाहिजे असे ते सांगतात. छत्रपतींचा विचार घेऊन पुढे जात आहोत असा ते दावा करतात. मात्र हल्ल्यासाठी महिला पाठवल्या. गृहमंत्र्यांनी एवढ्या खालच्या पातळीवर जाणे योग्य नाही. मराठा समाजाला दिलेले 10% आरक्षण मी स्वीकारावे म्हणून हे केले जात आहे. मात्र देवेंद्र फडणवीस हे चुकीच्या व्यक्तीच्या नादाला लागले आहेत. फडणवीस यांना अशा प्रकारची गोष्ट शोभत नाही, अशी टीका जरांगे यांनी फडणवीसांवर केली. दरम्यान काही दिवसांपूर्वी जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे बोलताना फडणवीसांवर आरोप केले होते. मला मारण्याचा कट रचला जातोय, फडणवीस माझा एन्काउंटर करू पाहतायत, असे वेगवेगळे आरोप जरांगेंनी केले होते. या आरोपानंतर फडणवीस तसेच भाजपचे इतर नेते चांगलेच आक्रमक झाले होते. जरांगेंच्या या आरोपांचे पडसाद थेट विधिमंडळात उमटले होते. जरांगेंच्या आंदोलनाची चौकशी करावी अशी मागणी भाजपाने केली होती. त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जरांगेंच्या आंदोलनाची चौकशी ही एसआयटीच्या माध्यमातून करण्याचे निर्देश दिले होते.
सर, गृह खात्यातील एका बनावट कागदपत्र प्रकरणी अधिकाऱ्याला अटक केलेली आहे, त्याच्यावर गुन्हे देखील दाखल केले.
असं या संदर्भातले सगळे जे डिटेल्स आहेत ते लवकरच आम्ही तुम्हाला देऊ. पण मध्यंतरीच्या काळात काही लोक बनावट गोष्टी करतायत असं लक्षात येत होतं, त्यामुळे 2-3 ठिकाणी कारवाया यापूर्वी देखील आम्ही केलेल्या आहेत आणि सगळे डिटेल्स लवकरच देण्यात येतील.
वोट फॉर नोट पे आज सुप्रीम कोर्ट ने निर्णय दिया है कि किसी को भी एमएलए या एमपी किसी को भी बख्शा नहीं जाएगा.
नहीं, इस निर्णय का तो हम स्वागत करते हैं, क्योंकि ये बिल्कुल सही बात है कि मामला अगर भ्रष्टाचार का हो तो किसी को इम्यूनिटी मिलने का कारण ही नहीं है. कोई एमएलए है, एमपी है, जनप्रतिनिधि है, इसलिए उसको भ्रष्टाचार का लाइसेंस तो नहीं दिया जा सकता. तो इसलिए जो 1998 में सुप्रीम कोर्ट ने एक फैसला दिया था, जिस फैसले के कारण एक प्रकार से इम्यूनिटी मिली थी, अपने फैसले को सुप्रीम कोर्ट ने बदला है और बहुत सही फैसला दिया है, हम उसका स्वागत करते हैं.
देवेंद्रजी,
पालघरमध्ये जे लिंचिंग झालं होतं साधूंचं, चाललेलं आहे, होईल काही ना काही, चाललेलं आहे.
नवनीत राणांनी म्हटलंय की मोदी
महाराष्ट्राचं चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल? प्रचंड अशी उत्सुकता आहे. 195ची पहिली लिस्ट आलेली आहे.
महाराष्ट्रावर अजून चर्चा व्हायची आहे. पहिल्या लिस्टच्या वेळी महाराष्ट्र चर्चेला नव्हता, आता लवकरच चर्चा होईल. मला असं वाटतं की 8-10 दिवसात तुम्हाला काही ना काही मिळेलच.
नवनीत राणा यांनी म्हटलंय की
अरे आता थांबून जा, लवकरच सगळेच तुम्हाला जागा कुठल्या
देवेंद्र भाऊ, नवनीत राणांनी म्हटलंय की मोदी, शहा, नड्डा जे सांगतील तीच माझी दिशा असेल. आज त्या भाजपच्या कार्यक्रमात देखील येतात. पुढे
आमच्या सहयोगी सदस्य आहेतच. पूर्ण 5 वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये एनडीएची बाजू घेतली आहे, मोदी साहेबांची बाजू घेतली आहे. तर मग आमच्या कार्यक्रमात ते आल्या तर नवल नाही आहे, ते आमच्यासोबत राहतील.
वरिष्ठ
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.